बुद्धविहार समन्वय समितीद्वारे आयोजित बुद्धविहाराचे तिसरे अधिवेशन 26 आणि 27 एप्रिल रोजी संभाजीनगर, औरंगाबाद येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वरूप काय आणि कसे असेल याविषयी नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीला चेतन कांबळे, प्राध्यापक सुनील वाकेकर, जगन सेजवळ, प्राध्यापक भारत शिरसाट, विजय बचके आणि आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष अशोक सरस्वती बोधी यांनी या कार्यक्रमाची रूपरेषा काय आणि कशी असेल याविषयी माहिती दिली.
मी करतो. आपल्या
आधी.
तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची पूजा अर्चन करावी.
फॅनमुळे लागणार नाही सर.
नमो तस्स भगवतो अरहतो.
बुद्धविहार समन्वय समिती गेल्या 2014 पासून पूर्ण भारतभर कार्यरत आहे. सुरुवातीला नागपूरला त्याची सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी दरवर्षी आपण 5 जे राज्य अधिवेशन घेतले 2015, 16, 17ला आणि त्यानंतर 18ला राष्ट्रीय अधिवेशन, बुद्ध विहाराचं राष्ट्रीय अधिवेशन हे नाशिकला घेण्यात आलं. त्यानंतर दुसरं राष्ट्रीय अधिवेशन देहू आळंदी पुणे या ठिकाणी घेण्यात आलं आणि समितीनं ठरवल्याप्रमाणे भाऊच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय समितीनं ठरवल्याप्रमाणे औरंगाबादला हे तिसरं राष्ट्रीय अधिवेशन घेण्याचं आपण ठरवलं आणि त्यानुसार ही दुसरी बैठक आहे.
या अधिवेशनाचे जे अध्यक्ष ठरवण्यात आले, पूजनीय भदंत विनय रक्षिताजी, जे बैतूलला मध्य प्रदेशात राहतात, जगप्रसिद्ध बौद्ध भिक्खू आहेत, त्यांच्या नावांना अनुमती या बुद्ध विहारात या मीटिंगमध्ये देण्यात आली. त्यानंतर या अधिवेशनाचे जे स्वागताध्यक्ष ठरवण्यात आलेले आहेत, तर त्या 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 ठरावाला या बैठकीमध्ये अनुमती देण्यात आली. त्यानंतर या बैठकीमध्ये या अधिवेशनामध्ये जे सत्र आहेत त्या सत्रांचे विषय आणि त्या सत्रांमध्ये कोण कोण बोलणार आहेत, कोणत्या राज्याचे प्रतिनिधी बोलणार आहेत आणि औरंगाबाद शहरातलं प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये कोण राहावं, तर हे निर्णय या बैठकीमध्ये झालेले आहेत. या बैठकीत प्रामुख्यानं आपलं स्थळ कोणतं आहे, राहण्याची व्यवस्था कशी राहील, भोजन व्यवस्था कशी राहील, वेगवेगळ्या ज्या 19 समित्या आहेत त्या 19 समित्या या बैठकीमध्ये आज ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आजपासून या अधिवेशनाच्या तयारीला जे लोकांच्या पातळीवरती सुरुवात झालेलं आहे. ही आजची बैठक महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून बुद्धविहार समन्वय अभियानामध्ये जे सहभागी आहेत ते लोक महाराष्ट्राच्या चारही विभागातून या ठिकाणी आलेले आहेत आणि औरंगाबाद शहरातले जे बुद्धविहार आहेत त्याचे संचालक या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रात काम करणारे, वेगवेगळ्या धार्मिक संघटना चालवणारे, त्या संघटनांचे लोक प्रतिनिधी या आजच्या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या समोर आतापर्यंत झालेला जो काही कामाचा आढावा आहे तो आढावा आम्ही सांगितला आणि संत एकनाथ महाराज रंगमंदिर, उस्मानपुरा, संभाजीनगर, महाराष्ट्र या ठिकाणी हे अधिवेशन धम्मचारी मैत्रीनाथ हे उद्घाटन करतील आणि कॉम्रेड धनाजी गुरव हे उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे राहणार आहे. आकाश लामा यांच्या अध्यक्षतेखाली एक सत्र होईल, ते आसामचे आहेत. त्यानंतर रमेश बँकर यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं सत्र होईल, ते अहमदाबादचे आहेत. दीपक कामत यांच्या अध्यक्षतेखाली एक सत्र होईल, ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत. आणि प्रतिनिधी सत्र अशोक सरस्वतींच्या अध्यक्षतेखाली होईल. खुलं सत्र गुरुवर्य डॉक्टर M.A. Wahur sir यांच्या अध्यक्षतेखाली होईल. काही ठराव मांडण्यात येईल आणि ते ठराव सरकारकडे पाठवण्यात येईल. त्याच्यामध्ये बौद्ध गया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, पाली भाषा हे ज्या आठव्या सूचीतून काढली ते आठव्या सूचीमध्ये ती समाविष्ट करण्यात यावी, बौद्ध विद्यापीठ राज्यस्तरावर प्रत्येक राज्यामध्ये बौद्ध विद्यापीठाची स्थापना करण्यात यावी. तर या तीन मागण्याचे ठराव मांडण्यात येईल. आणि सगळ्यात मोठा जो महत्त्वाचा ठराव आहे तो हा की बौद्ध विवाह, बौद्ध संस्कार विधीमध्ये एक वाक्यता असावी, याच्यावरती हा एक ठराव करण्यात येईल. आणि बुद्ध विहारामध्ये बुद्ध विहार संस्कृती निर्माण व्हावी असा दुसरा ठराव करण्यात येईल. आणि त्या मार्गानं पुढे हे वर्षभर हे काम करण्यात येईल. आणि कोकणमध्ये जे चौथं राष्ट्रीय अधिवेशन होईल त्या राष्ट्रीय अधिवेशनात त्याचा आढावा घेण्यात येईल. एकंदरीत बुद्धविहार समन्वय करणे, बुद्धविहार संस्कृती निर्माण करणे आणि भारतातला बौद्ध तो कोणत्याही पंथाचा असो, तो हीनयानी असो, महायानी असो, वज्रयानी असो, तंत्रयानी असो, तो स्थवीरवादी असो की कोणताही असो, त्या सगळ्यांना बौद्ध म्हणून एकत्र येणे, तो राजकारण करणारा बौद्ध असो, समाजकारण करणारा बौद्ध असो, धर्मकारण करणारा बौद्ध असो, तो बौद्ध उपासक म्हणून त्यांनी एकत्र यावं, हे याच्यासाठी हे प्रयत्न आहेत. आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून हे प्रयत्न त्याचं दृढीकरण करण्यात येईल, हाच या अधिवेशनाचा विषय आहे.
पुण्यामध्ये 150 ते 200 बुद्ध विहार आहेत, पण प्रत्येक विहार असं आहे की फक्त संडेलाच ओपन होतो. मग ही कुठेतरी आपली बौद्ध उपासक म्हणून ही आपली जबाबदारी आहे की रोज बुद्ध विहार उघडणं किंवा मग मुलांचे तिथे संस्कार त्यांना देणं किंवा शिकवणं किंवा आपल्या महापुरुषांबद्दल तिथं काही सांगावं असं होत नाही. मग त्याच्यासाठी आपली समन्वय समिती काय करणार?
ते बुद्ध विहार हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही. आपण त्याच्यासाठी मार्ग काढला, लेकी बोले सुने लागे. पोरीला बोलायचं पण ते सुनेला सांगायचं, सांगायचं असते सुनेला, तुझ्या आईनं तुला भाजी करणे नाही शिकवलं काय हो, हे बोलायचं असते सुनेला. पण सुनेला जर बोललं तर सून तिला काही भाकर भाजी देत नाही. म्हणून आपल्या पोरीला म्हणते आई की बघ, उद्या नवऱ्याच्या घरी जाशील आणि भाजी नाही करता आली तर तुझी सासू म्हणेल का तुझ्या मायनं तुला हे शिकवलं काय. तर अशा पद्धतीनं शत्रुत्व पैदा न करता लेकी बोले सुने लागे या पद्धतीनं समाजाला सांगावं लागेल, तेव्हा समाज हा बदलत बदलत जाईल. कारण हे एकाएकी होणार नाही. बाबासाहेबांनी जे म्हटलं की रविवारी जसे ख्रिश्चन बुद्ध चर्चमध्ये जातात तसं तुम्ही रविवारी बुद्ध विहारात गेले पाहिजे. याचा गैरअर्थ लोकांनी असा काढला का फक्त रविवारीच गेलो पाहिजे.
चर्चमध्ये दररोजच जाते. आम लोकांना वेळ भेटत नाही म्हणून ते रविवारी जातात, पण झाडून रविवारी जातात. बुद्ध विहारात ज्यांना दररोज जाता येते त्यांनी दररोज जावं, पण ज्यांना दररोज जाता येत नाही त्यांनी किमान रविवारी तरी गेलं पाहिजे. आणि जे रविवारी जात नसतील आता त्याला काय म्हणायचं? बाबासाहेबांचं हे वाक्य या लोकांसाठी होतं.
तर ह्या ज्या कार्यकारिणीमध्ये हे जे अधिवेशन होत आहे, या अधिवेशनाच्या कार्यकारिणीमध्ये महिलांचा सुद्धा समावेश झाला पाहिजे. कारण आपण सगळं सदस्यांना 99% मला पुरुषच दिसत आहेत त्याच्यामध्ये. माझी एक विनंती आहे. दुसरी गोष्ट, या अधिवेशनामध्ये आता जे काही उपासकांनी प्रश्न उपस्थित केले की वर्तमान धम्मा संदर्भात आपला धर्म नाही, आपला धम्म आहे, त्या धम्मामध्ये जो आंतरविरोध झालेला आहे, जी विसंगतीपूर्ण व्यवहार होतो आहे समाजामध्ये, त्या विषयाला अनुसरून सुद्धा काही चिंतन मंथन व्हावं. कारण आपण जनसामान्यातून आलेले जे प्रश्न आहेत त्याचा सुद्धा या अधिवेशनामध्ये जर काही विचार विनिमय झाला तर आपल्याला नक्कीच काही पुढची दिशा करता येईल.
तपशीलवार चर्चा झाली आहे, मुद्देसूद झाली आहे. मी अशोकचं अभिनंदन करतो. आम्ही आता नुकतंच एक अधिवेशन घेतलं, विद्रोही संमेलन, आणि नेटकेपणे निर्णय कसे घ्यावे आणि त्याला थोडं सार्वजनिक मान्यतेचंही स्वरूप कसं असावं हे मी तुमच्याकडनं आज शिकलो. तर त्याचं अभिनंदन. आपण जे सगळ्यांनी निर्णय घेतला. वाऊळ सर आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांचा सल्ला बरोबर उपयोगी झाला.
जर बौद्ध संस्कृती ही पर्यायी संस्कृती असेल, जसं सम्राट अशोकाच्या काळामध्ये विहार हे चळवळीचं केंद्र होतं, त्या त्या काळामध्ये नागार्जुनांनी फार मोठं योगदान त्या संस्कृतीच्या वृद्धीसाठी, संवर्धनासाठी दिलेलं होतं, हे आपण जाणतो सर्वच. म्हणून अशोकजींचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नांना आपण बळ देऊया, अधिवेशन कसं यशस्वी होईल असा प्रयत्न आपण सगळेच मिळून करूया.
अशोक भाऊ, तुम्ही जे अधिवेशन आपल्या या शहरामध्ये घेता त्याबद्दल आम्ही औरंगाबादच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो. कारण ही ऐतिहासिक नगरी ही बौद्ध नगरी आहे. अजंठा, पितळखोरा, वेरूळ, औरंगाबाद ह्या लेण्याच्या परिसरात हे अधिवेशन होते आहे. आणि हे अधिवेशन केवळ विहाराचं अधिवेशन नाही आहे, तर खऱ्या अर्थानं हे धम्म अधिवेशन आहे आणि त्या अनुषंगानं धम्मावर जी चर्चा होईल आणि हे अधिवेशनाची महत्त्वाची भूमिका जी मला आवडली की धम्म तर सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे कोणाला काही सांगण्याची गरज नाही. जरी कोणाला वाटत असलं की धम्म वारंवार अनेकदा आपण अनेक चर्चा विहारात लोक रोज धम्म ऐकतात, परंतु हे अधिवेशन त्याच्यापेक्षा वेगळं यासाठी आहे की ज्या ठिकाणी आपण धम्म ऐकतो त्या ऐकण्याच्या ठिकाणी नेमक्या कशा पद्धतीनं त्याचं संयोजन व्हावं याच्यासाठीचं हे अधिवेशन आहे. आणि विहार ही त्या पद्धतीनं महत्त्वाची भूमिका बजावतात, त्याच्यासाठी हे अधिवेशन महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये काही चर्चासत्र परिसंवाद ठेवता आले तर अधिक महत्त्वाचं राहील. कारण
तर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आता माझे वडील पण इथं बसलेले, मला ते ऐकत आहे. वडिलासमोर बोलताना थोडा माणूस घाबरतं, पण आता मोठा झालो म्हणून अनुभवातून शिकलेलो आहे की झोपडपट्ट्यामधून जी बाबासाहेबांच्या जयंतीची जी डीजेची मिरवणूक जी जात होती आणि जे गाणे होते ते मला पटत नाही आहे. मला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं ते काय मुरलीला कोणते कोणते गाणे ते गाणे ऐकून मला वाटलं ही बाबासाहेबांची जयंती होऊ शकत नाही. म्हणून आपण जय भीम फेस्टिवल इतक्या चांगल्या पद्धतीने करायचा, तो नागसेन वनात करायचा. त्या नागसेन वनामध्ये बाबासाहेबांच्या पावलांमुळं जी काही माती आहे, बाबासाहेबांचे जे तिथं जे वेव्स आहे ते आजही तिथं जिवंत आहे, इथंही जिवंत आहे.
आम्हाला खूप लाखो लोक कमवायचे नाहीत, हे कल्चर डेव्हलप करायचंय. कुठलं की प्रत्येक बौद्धविहारात कॉमन, म्हणजे आदेश नाही साहेबांचे, त्यांनी जे सांगितलं की कॉमन सारखे अजेंडे व्हावे. मगाशी वानखेडे सरांनी विचारलं होतं तसंच की का आम्ही आज बौद्धविहारात यावं नवीन लोकांनी, त्यांना ती प्रेरणा मिळावी. कॉमन अजेंडे असले म्हणजे अंतिमविधीत कुठल्या प्रार्थना व्हाव्यात किंवा कुठले मंत्र व्हावेत, लग्नात कुठले व्हावे, अंतिमविधीत एखाद्याच्या किती वेळ घ्यावा भंतीजीनं किंवा माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं, किंवा एखाद्या वाकेकर सरच्या घरी लग्न आहे सकाळी 11:30 वाजता लागतं 3ला, याच्यानं समाजाचं बौद्ध समाजाचं हानी होती, अपमान होतो. अशा अनेक गोष्टी, खूप प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नाचं चर्चा बौद्धविहारातच झालं कॉमन तर खऱ्या अर्थाने ते चळवळीचं केंद्र होईल आणि सर्वांनी सारखं वागण्याचा प्रयत्न करावा.
युवक युवतींना आकर्षून घेईल असे प्रोग्राम विहाराने राबवावे, हे त्याच्यावरती एक महत्त्वाचं म्हणजे उपाय आहे. आता इथे कुणाला सांगायचं? बहिऱ्यांना आपण सांगून राहिलो, आंधळ्यांना आपण पुस्तक वाचायला लावून राहिलो आणि लंगड्यांना आपण नाचायला सांगून राहिलो आणि गुंड्यांना आपण तबला वाजवायला सांगून राहिलो. दादा, अशी गोष्ट आहे रे ती, कारण त्यांचं त्यांनाच नाही कळत, ते यांच्यासारख्याला नाही येऊ दे तर युवकांना कशी येऊ देतील? ही अवस्था आहे, वाईट अवस्था आहे. म्हणून पहिल्यांदा बुद्धविहार नीट करणे, उपासकांमध्येच ती जागृती करणे हा त्याच्यावरती उपाय आहे. युवकांसाठी आपल्याला वेगळे स्वतंत्र असे प्रोग्राम राबवावे लागतील. परंतु तुझा प्रश्न जो आहे त्याच्यावर या अधिवेशनात चर्चा होईल. बौद्धांच्या समस्या हा जो विषय आहे आकाश लामांच्या अध्यक्षतेखाली, तर त्या विषयावर मध्य प्रदेशचे जे मिलिंद बौद्ध आहेत फार चांगलं काम करतात, ते या मुद्द्याला हात घालतील.
80च्या दशकामध्ये मी अमरावतीला होतो.
प्रमिला म्हणजे माझी बायको.
सांगतो त्या 80च्या दशकात माझी बदली अमरावतीला झाली आणि अमरावती हे एक चळवळीचं मोठं केंद्र आहे. विदर्भात नागपूरनंतर मोठं केंद्र जर असेल ते अमरावती आहे. त्यामध्ये अनेक धडपडणारे तरुण होते. त्यात आडनाव बदललेला तरुण मला पहिल्यांदा पाहायला मिळाला. अशोक इंगोलेचे अशोक सरस्वती. हे कदाचित आपल्याला माहीत नसावं. ज्या माणसानं स्वतःसोबत आईचं नाव जोडलं, खरं म्हणजे 80च्या दशकामध्ये, आता अलीकडे येतं आईचंही नाव लावून घेतलं येतं, अशोकनं 80लाच जोडलं. एक कला शाखेला होते, त्यांची मिसेस प्रमिला चिंचते हे सायन्सला होत्या. पण विद्यार्थ्यांमध्ये धडपडणारा तरुण मी पाहत होतो. आमची मोठी विद्यार्थी संघटना अमरावतीमध्ये काम करत होती. त्यामध्ये आगळं वेगळं काम करणारा माणूस, विचारांना भारलेला माणूस तेव्हापासून पाहतो आणि काहीतरी वेगळं करावं.
तुमच्या ज्या सूचना येतील त्या सूचनाचा अभ्यास आम्ही करा, कारण समाजाचे स्पंदनं टिपली गेली पाहिजेत, ते टिपल्या जात नाहीत. हा मोनोलॉग व्हायच्या ऐवजी डायलॉग झाला पाहिजे. जेव्हा डायलॉग समाजाशी होतो तेव्हा प्रश्न पुढे येतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं शोधायला माणूस लागतो आणि ते प्रश्न सुटतातही.
सम्यक संबुद्धांचा सद्धम्म अनुसरण्याचा बुद्धांचा अनमोल धम्म आम्हाला दिला, असे एक महान आदर्श पुरुष, सिम्बॉल ऑफ नॉलेज, बोधिसत्व आणि या भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मी त्रिवार वंदन करतोय. आणि ही माझ्याकडे जी जबाबदारी दिली आभार प्रदर्शनाची, आमचे विहारातली स्नेही किशोरजी सरोदे सर, मी म्हणालो की दुसऱ्या कोणाला द्या, पण ठीक आहे, आपल्याला प्रत्येक गोष्टीत जबाबदारी घेण्याची सवय आता आपल्याला ठेवणं आवश्यक आहे. म्हणून मी दोन शब्द आभार प्रदर्शनाचे व्यक्त करतो. अशोकराव सरांनी जे आदरणीय आहे आणि या सर्व एवढ्या मोठ्या बुद्धविहार समन्वयाचं काम त्यांनी या भारतामध्ये हाती घेतलेले आहे, असे आमचे आदरणीय विख्यात अशोकजी सरवटपती सर यांना मी सुद्धा आपल्या सर्वांतर्फे एक आदरपूर्वक जय भीम करतोय. आणि त्यांनी हा जो बुद्धविहाराच्या समन्वयाचा कार्यक्रम किंवा हे अधिवेशन आयोजित करण्याचा जो मानस व्यक्त करून इथं जी ही बैठक आयोजित केलेली आहे, या महान आणि एक प्रज्ञाशील आणि कार्यशील व्यक्तिमत्वास मी सुद्धा प्रेमपूर्वक जय भीम करतो की या कार्यक्रमासाठी आले, एवढा परिश्रम घेऊन ही बैठक आमच्या शहरामध्ये आयोजित केली. ही खरं तर म्हणजे आमच्या औरंगाबादवासियांसाठी, बौद्ध उपासकांसाठी प्रामुख्याने ही गौरवाची बाब आहे. म्हणून सरांनी हे परिश्रमपूर्वक येऊन हे एक मूल्य जे आहे आणि त्यासंबंधी रुजवणं आणि खरा बौद्ध समाज निर्माण करणं आणि त्यासाठी विहाराचा समन्वय साधणं हे मुख्य कार्य हाती घेतलं. त्याबद्दल मी औरंगाबादवासियांतर्फे, आमच्या सर्व बौद्ध विहारांतर्फे, बौद्ध विहारातील उपासक उपासिका, जगातील सर्व उपासक उपासिका आणि सर्वांतर्फे मी सरांचे आभार मानतो.